गेवराई बाजारातून आणलेली पाच जनावरं पायी नेताना जालन्यात कनक हॉटेल जवळ पकडली गोरक्षक व बजरंग दल यांनी पोलिसांच्या हवाली केली अवैध जनावरे वाहतूक थांबवण्यासाठी मोहिमेचा वेग कतलीसाठी पायी नेण्याचा मार्ग अवलंबल्याचा आरोप कारवाई न झाल्यास आम्ही स्वतः उत्तर देऊ बजरंग दलाचा इशारा आज दिनांक एकोणतीस रोजी शनिवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार गेवराई बाजार येथून आणलेली पाच जनावरे जुना जालना भागात राहणारा मुजित कुरेशी यांच्याकडे पायी नेत असताना गौरक्षक तसेच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ती पकडून काल रात्री चंदनजीराव पोलिसांच्या हवाली केली मागील काही दिवसांपासून अवैध जनावर वाहतुकी विरोधात बजरंग दल आणि गोरक्षकांनी मोहीम राबवली असून विविध परिसरातून जनावरे घेऊन जाणारी संशयित वाहन पकडून पोलिसांकडे सुपूर्द करण्याचं काम सुरू आहे या मोहिमेमुळे काही व्यापाऱ्यांनी कत्तलीसाठी जनावरे नेण्यासाठी वाहनाऐवजी पायी नेण्याचा नवा मार्ग अवलंबल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली होती त्यानुसार राजूर चौफुली बायपास रोड परिसरात पाच जनावरे बांधून ठेवून ती जालना जुना जालना भागात कत्तलीसाठी नेणार असल्याचा संशय आला गोरक्षकांनी घटनास्थळी जाऊन विचारपूस केली असता जनावरे कत्तलीसाठी नेली जात असल्याची कबुली मिळाल्याचं त्यांनी सांगितलं त्यानंतर पोलिसांना बोलावून पाचही जनावरे जप्त करून चंदनजीरा पोलीस ठाण्यात जमा केले पोलिसांनी पंचनामा करून जनावरांना पाठवण्याची तयारी सुरू केली आहे यावेळी माध्यमांशी बोलताना गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की मागील आठवड्यातच पोलीस अधीक्षक व पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन नवीन जालना व जुना जालना परिसरातील गोहत्या करून मास विक्रीची दुकानं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत तसेच गोहत्या हत्या तात्काळ कारवाईची मागणी केली मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे नवीन जालना व जुना जालना परिसरातील विक्रीच्या दुकानावर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे पोलिसांनी ठोस उचलली नाही तर बजरंग दल स्वतःच्या पद्धतीने उपाय योजना करेल असा इशाराही यावेळी देण्यात आला गोरक्षक आणि बजरंग दलच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणे आहे आपण बघूया जसे की आज आम्हाला एक माहिती मिळाली एक इसम हा कत्तल पायी घेऊन जात होता जनावर पाच जनावर घेऊन जात होता तर त्याची माहिती मिळाली असता आपले जिल्हा गोरक्षा प्रमुख जी जाधव व त्यांची टीम ही कनक हॉटेल या ठिकाणी गेली असता त्या ठिकाणी पाच बैल गोवंश जातीय बैल हे बांधून ठेवलेले होते व त्यांना चौकशी केली असता त्यांनी असं सांगितलं की हे दुःखी नगर जुना जालना येथे मुजीब कुरेशी यांच्याकडे घेऊन जात आहे आणि ते त्यांनी काल गेवराई बाजार इथून खरेदी करून पायी चालवत आणलेले होते त्यानंतर मग बजरंग दलचे जे गौरक्षक होते त्यांनी हे एकशे बारावर कॉल केला व पोलीस स्टेशनला याची माहिती दिली त्यानंतर ते जनावरे चंदन जिरा पोलीस स्टेशन येथे घेऊन येण्यात आलेले तर आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आता थोड्याच वेळात हे जनावर गौशाळेमध्ये सोडण्यात येणार आहे राहुल कालिदासराव वर्तले प्रांत गौरक्षा प्रमुख बजरंग दल जसं की आपण बघतोय मागील मागच्या आठवड्यामध्ये पोलीस स्टेशनला एसपी ऑफिसला आपण कत्तलखान्या संदर्भात निवेदन दिलेलं होतं परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये नवीन जालना तसेच जुना जालना या ठिकाणी सर्रासपणे गोमास विक्रीचे दुकाने थाटलेले आहेत था। व त्यांना पुलिस स्टेशनला माहिती देऊन सुद्धा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही तर मला प्रशासनाला अशी विनंती करायची आहे की त्याच्यावर तात्काळ काही ना काही कारवाई करण्यात यावी अन्यथा बजरंग दल हे आपल्या पद्धतीने त्याला उत्तर देण्यास सज्ज आहे